1 डिसेंबर मुंबई राज्यभरात सातत्याने महागाई वाढ होत असताना निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारने आणलेल्या योजनेमध्ये आता बदल सुरू केला आहे. रविवार झालेल्या गॅस सिलेंडरच्या दरापाठी पाठोपाठ आता लालपरीचा प्रवास देखील मागणार असल्याची शक्यता व्यक्त होत आहे. सोने, चांदी, भाजीपाला, फळे, साबण, खाद्यातील डाळी अशा वेगवेगळ्या गरजेउपयोगी लागणाऱ्या वस्तूंचे भाव वाढत असल्यामुळे सर्वसामान्यांच्या खिशाला आता चांगलीच कात्री बसणार आहे. अंदाजे जवळजवळ 15% वाढ होणार. नुकतेच समोर आल्याच्या माहितीनुसार गेल्या 3 वर्षामध्ये सर्वसामान्याचे लालपरी ST बसमधून ओळखले जाणारे ST बसच्या तिकिटामध्ये कोणतीही वाढ केली गेली नसल्याने विधानसभा निवडणूक संपतात ST महामंडळाकडून 14.13% दरवाढीचा प्रस्ताव नुकताच राज्य सरकारने पाठवण्यात आला आहे. त्यामुळे लालपरीच्या तिकीट दरात आता जवळजवळ 15% वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. याआधी कधी झाली होती वाढ? दरम्यान याआधी 26 नोव्हेंबर 2021 रोजी तिकीट दरवाढ झाली होती. त्यानंतर आता तिकीट दरवाढ होणार का? दरम्यानच्या मधल्या काळात राज्य सरकारने महिलांसाठी अर्धा तिकीटची महिला सन्मान योजना आणली होती. आता त्या नव्याने STने सरकारला दरवाढीचा प्रस्ताव दिल्याने सरकारच्या दरवाढीस खरोखर मंजुरी देत आहे का, हे महत्त्वाचे ठरणार आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी शेख सफीक मनियार.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.